विश्वगुरु श्री संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची पालखी बेलापूर या ठिकाणी विसावलेली असून या बेलापूरचं एक वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी श्री निवृत्तीनाथांच्या पालखीचं स्वागत हे मुस्लिम बांधव करतात आणि मुस्लिम आणि हिंदू बांधव या ठिकाणी एकत्र सुखाने नांदतायत आणि ते महाराष्ट्राला नव्हे तर जगाला देखील एक एकात्मतेचा संदेश देत आहेत. आपल्यासोबत काही मुस्लिम बांधव आहेत, काय सांगाल, कशा पद्धतीने आपण स्वागत करताय?
आता दरवर्षीप्रमाणे ज्यावेळेस महाराज येतात आम्हाला याचा खूप मोठा अभिमान आहे की हे महाराज आमच्या गावाचे आहेत आणि पालखीची सुरुवात यांच्या पूर्वजापासून झालेली आहे. तो अभिमान बाळगून आम्ही दिंडीचं सर्वात प्रथम बेलापूर गावात ज्यावेळेस रामगडजवळ आगमन होतं तर हा मान आम्हाला मिळतो आणि मी त्यांचा सत्कार करतो आणि जेवढे भाविक येतात त्यांच्यासाठी काही फराळ, चहा पाण्याचा व्यवस्था करण्याचा प्रयत्न करत असतो.
आम्ही असं देखील ऐकलंय की राम मंदिर उभारणीमध्ये आपल्या गावाचा खूप मोठा सहभाग आहे आणि मुस्लिम बांधवांचा त्यात जेणेकरून सर्वात मोठा सहभाग आहे.
व ज्यावेळेस आमच्या गावाचे महाराज केशवगिरीजी महाराज हे पण आमच्या गावचे आहेत, हा पण खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे. त्यामुळं पूर्ण बेलापूर गाव सर्व समाजातील लोकांनी मिळून याच्यासाठी पुढाकार घेतला होता.
नक्कीच आपल्यासोबत काही हिंदू बांधव देखील आहेत. काय सांगाल, सगळीकडे हिंदू मुस्लिम हा वाद आहे, हा वाद संपता संपत नाहीये, आपण कशा प्रकारे एक सुखाने नांदतायत?
आज बेलापूरची आमची अशी परंपरा आहे, मस्जिद आणि मंदिर आमचं शेजारी असून आज परंपरागत एकत्र गु गुण्यागोविंदाने एकमेकाचे सण साजरे करतो, एकमेकाच्या सुखादुःखात सामील होतो. त्यामुळं आ आम्ही जसे हिंदू मुस्लिमांचे सण असतात, त्या ईद असू त्यामध्ये आम्ही मोठ्या संख्येने सामील होतो. ते पण दिंडे वगैरे याचं जे असतात त्यामध्ये स एक आमचं बंधुभावाचं प्रेम आहे आणि या पद्धतीने आम्ही एकत्र राहून हा स सगळं गाव गुण्यागोविंदाने उत्सव साजरा करतो.
नक्कीच गेल्या वर्षी या ठिकाणी मुस्लिम बांधवांनी एक उपक्रम हाती घेतला होता बकरी ईदच्या निमित्ताने. त्या दिवशी बकरी ईद आणि आषाढी एकादशी एका दिवशी होती. बकरी ईदच्या तिसऱ्या दिवशी मुस्लिम बांधवांनी कुर्बानी दिली होती. त्यावेळेस काही हिंदू बांधव होते, त्यांनी याचं या उपक्रमाचं स्वागत केलं होतं. यावेळी गुण्या गोविंदाने नांदणारा हा हिंदू मुस्लिम जो बांधव आहेत, या बांधवाविषयी आपण काही हिंदू भाविकाकडून देखील जाऊ. काय सांगाल, कशा पद्धतीने नांदतायत एकत्र?
आज या आम्हाला बेलापूरला ह्या पालखीचा जो मान मिळाला आहे तो सर्वात आम्हाला गावाला गौरवाचा एक हे आमच्या.
आणि आमच्या गावाबद्दल सांगायचं, पालखीबद्दल सांगायचं ठरलं तर दोन ते तीन दिवस अगोदरपासून आमच्या गावात पालखी येणार पालखी येणार म्हणून सर्व व्यवस्था गावकरी मिळून सर्व हिंदू मुस्लिम मिळून करतात. स्टॉल असतील, गा यांच्या जेवणाची सोय असेल, मार्केट कमिटी तिकडं निवासाची सोय असेल, हे सर्व गावकरी हिंदू मुस्लिम सर्व एकत्र गावकरी म्हणून सर्व करतात. आणि अजून एक आमच्या गावाला एक असा वारसा आहे का श्रीराम मंदिरांचे न्यास जे आमच्या गावाचे गोविंदगिरीजी महाराज कोषाध्यक्ष, ते त्यांच्या त्यांनी जेव्हा श्रीराम मंदिर बांधायच्या टायमाला आमच्या गावातून सगळ्यात पहिली मोठी देणगी ही मुस्लिम समाजाने दिली आहे अगोदरची पावती. तेव्हा आमच्या गावाला सर्व धर्म सर्वभाव हा.
नक्कीच जे न्यासाचे अयोध्या न्यासा ट्रस्टचे जे कोषाध्यक्ष आहे गोविंदगिरीजी महाराज, त्यांचं हे मूळ गाव असल्यामुळे मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी पहिली वर्गणी राम मंदिर, अयोध्येत जे राम मंदिर तयार करण्यात आलं त्याला दिली. आपल्यासोबत आणखी काही भाविक आहे, काय सांगाल कशा पद्धतीने गुन्हे गोविंदांना आणतात आपण?
ज्याप्रमाणे दिवाळीमध्ये अल्ला आहे आणि रमजानमध्ये राम आहे, त्याच पद्धतीने आमच्या गावामध्ये अल्ला आणि राम दोन्ही एका गुन्ह्या गोविंदांना नांदतात. त्याचं उदाहरण म्हणजे माग मागच्या वर्षी आमची आषाढी एकादशीच्या दिवशीच बक बकरी ईद आली होती आणि दोन दिवस अगोदर आम्ही शांतता कमिटीची बैठक पोलीस स्टेशनला ठेवली आणि तिथे फक्त आम्ही एक कल्पना मांडली, मुस्लिम बांधवाला विनंती केली की आमचा हिंदू बांधवांचा पवित्र सण आहे आणि त्या दिवशी आपण ही जी कुर्बानीचा सण आहे तो करू नये, आमच्या भावनांचा आदर करावा. आणि मी खरोखर मुस्लिम बांधवाचं कौतुक करेल, त्यांनी मोठ्यापणानं होकार दिला, आपल्या भावनांचा भावनांना आवर घातला आणि भावनांना आवर घालून त्यांनी सांगितलं की आम्ही दोन दिवसानंतर बकरी साजरी करू. आणि त्याचा परिणाम असा झाला, आमच्या आम्ही त्या वृत्तपत्रात बातम्या आल्या आणि त्याचा परिणाम पूर्ण महाराष्ट्राने त्याचं अवलोकन केलं आणि महाराष्ट्रभरातील मुस्लिम बांधवांनी हिंदू बांधवांच्या भावनेचा आदर करून रमजान बकरी ईद दोन दिवसानंतर साजरी केली. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि आमच्या इथे प्रत्येक सण जो असतो तो जो हिंदूंचा सण आहे त्यामध्ये मुस्लिमांना मान दिला जातो, जो मुस्लिमांचा सण आहे तिथे आपल्या हिंदूंना मान दिला जातो. ही आमच्या बेलापूरची एक खासियत परंपरा आहे. आणि आता गेल्या काही वर्षापासून आमच्या मुस्लिम बांधवांनी एकावन्न हजार रुपये सगळ्यात पहिले देणगी राम मंदिराला दिली आणि ती मशिदीमध्ये दिली आणि एका तासामध्ये एकावन्न हजार जमा करून दिले. आणि मुस्लिम बांधव, मला अभिमान आहे त्या बांधवाचा, ते मोठ्या मनाने म्हटले की आम्हाला अवधी मिळाला असता तर आम्ही याच्यापेक्षा देखील मोठी देणगी दिली असती. इतकं त्यांनी मोठं मन केलं आणि एकावन्न हजार रुपये देणगी दिल्यामुळे आमच्या महाराज स्वामीजींनी जाहीरपणे ऑल मा-, पूर्ण देशामध्ये सांगितलं की त्यांच्या बेलापूरने एकावन्न हजारची देणगी मुस्लिम बांधवांनी दिली, या मंदिराकरता दिली. आणि दुसरं वैशिष्ट्य, इथे हे बालाजी मंदिर आहे, त्याच्या शेजारी मस्जिद आहे, दोन्हीला भिंतच एक आहे, त्या भिंतीला कधी तडा गेलेला नाही आहे. आम्ही ती भिंत पाड दोन्ही मुस्लिमांनी पाडली नाही, हिंदूंनी पाडली नाही, एकच भिंत ठेवलेली आहे दोन्ही मंदिराच्या आणि मस्जिद मस्जिदच्या मध्ये. त्यामुळे आमच्या मनातील एकोपा देखील कायम असाच राहिला राहिलेला राहिलेला आहे. आमच्या मनात कोणा एकमेकाविषयी आदराचीच भावना आहेत.
नक्कीच एक समाजात आदर्शवत निर्माण करणारं असं गाव आहे. या ठिकाणी मस्जिद आणि मंदिराची भिंत देखील या ठिकाणी एक आहे. आपण जे जातीवादी विष कालवणारे जे माणसं आहेत किंवा संपूर्ण भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये एक हिंदू मुस्लिम हा वाद आहे, त्यांना काय संदेश देणार?
यामध्ये ना या ठिकाणी आता हे निवृत्तीनाथ महाराजांची जी पालखीची आगमन झाले, या ठिकाणी पहिल्यांदा रामगड या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या वतीने त्या ठिकाणी खाद्यपदार्थ, सरबत, पाणी अशा पद्धतीने त्या ठिकाणी वारकऱ्यांना देण्यात आले. त्याचप्रमाणे या ठिकाणी निवृत्तीनाथ महाराजांची पालखी ज्यावेळेस येते, इथं मोठ्या पद्धतीने मुस्लिम समाज, हिंदू समाज आणि गावकरी मोठ्या प्रमाणे जाऊन त्या दिंडीचे दिंडीची जे पालखी ती त्याच्या मोठ्या प्रमाणात त्यांचं स्वागत करून त्यांच्या त्या ठिकाणी असलेले हिरवे साहेब यांचा मा ह ब प हिरवे यांचा सत्कार वगैरे केला जातो. त्याचप्रमाणे हे हिंदू मुस्लिमच्या हिशोबाने इकडून मस्जिद आणि इकडून जे मंदिर बांधले, या मंदिराच्या बांधकामाच्या वेळेस मस्जिदीने पाणी दिलेलं आहे. आणि ज्या वेळेस राम मंदिर बांधायचं होतं त्या राम मंदिरच्या वेळेस आचार्य आपले कोशा श्रीराम मंडळ आपले श्रीराम मंदिराचे कोषाध्यक्ष गोविंद देवगिरीजी तथा किशोरजी व्यास महाराज हे बेलापूर या ठिकाणी आले असतात. या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या मुस्लिम समाजाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना एकावन्न हजार रुपये पहिले देणगी.
याची देही याची डोळा, अनुभवूया निवृत्तीनाथांच्या संगे पांडुरंगाचा सोहळा. Uttar Maharashtra News Network प्रस्तुत आनंदवारी. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर, दररोज फक्त आपल्या उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कवर.